नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आचारसंहिता लागते. आता विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता लागणार आहे तर विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की आरोग्य विभागाची जी अंतिम निवड यादी आहे किंवा जी प्रतीक्षा यादी आहे ती कधी जाहीर होणार, हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो खूप गंभीर आहे, कारण आचारसंहिता ठिकाणी लागत आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर मित्रांनो ही जर प्रोसेस कंप्लीट करायची असेल, विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यायची असेल तर लवकरात लवकर ही प्रोसेस कंप्लीट झाली पाहिजे. कारण विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर PWDची फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मित्रांनो मेरिट लिस्ट देखील लावण्यात आली होती. मग आरोग्य विभागाची अंतिम गुणवत्ता यादी येऊनही मित्रांनो एवढा उशीर का होत आहे असा प्रश्न देखील उपस्थित केलेला आहे. आता बघा मित्रांनो, डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांचं मित्रांनो ट्विटर अकाउंट आहे, त्यांनी मित्रांनो ट्विट केलं आहे आणि सांगितलेलं काय आहे की PWDची फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मेरिट लिस्ट लावण्यात आली होती. मग आरोग्य विभागाची अंतिम गुणवत्ता यादी येऊनही एवढा उशीर का होत आहे? आरोग्य विभागाची निवड यादी आणि गुणवत्ता यादी लवकरात लवकर लावण्यात यावी ही मागणी करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, त्यांनी मेन्शन कोणाकोणाला केलं आहे तर बघा, तानाजी सावंत आरोग्यमंत्र्यांना मेन्शन केलं आहे, देवेंद्र फडणवीस यांना देखील मेन्शन केलं आहे, नंतर एकनाथ शिंदे साहेबांना मेन्शन केलं आहे. म्हणजे जे मित्रांनो मंत्री महोदय त्यांना देखील त्यांनी मेन्शन केलं आहे आणि सांगितलेलं आहे की लवकरात लवकर जी काही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ती जाहीर करा, कारण विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे आरोग्य पदभरतीबाबत. कारण मित्रांनो 2019 पासून ही पदभरती झालेली नाही आहे आणि आता फायनली मित्रांनो ही पदभरती होणार असेल तर यासाठी मित्रांनो काय प्रॉब्लेम झाला आहे, काय या ठिकाणी ही पदभरती विलंब होत आहे असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर बघा मित्रांनो, एक न्यूजसुद्धा आली आहे, आरोग्य विभागाची गाडी रोडावरच थांबली, निवड आणि प्रतीक्षा यादी लावण्यास विलंब का असा प्रश्न ठिकाणी उपस्थित केलेला आहे. लवकर यादी लावून नियुक्त्या द्याव्यात, शीघ्रगतीने निघालेली गाडी मध्येच का थांबली, यामागचं कारण काय याची माहिती द्यावी असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता ही संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो गट क व गट भरतीबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणून मित्रांनो अंतिम निकाल, फायनल निकालबाबत तुम्हाला ठिकाणी मी अपडेट प्रोव्हाइड करतोय, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर बघा, आचारसंहितेपूर्वी मित्रांनो निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून कागदपत्र पडताळणी करावे आणि लवकरात लवकर रुजू करून घ्यावे अशी विनंती मित्रांनो युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुम्ही जर बघितला तर तुमची एप्रिल महिन्यामध्ये निवडणूक आहे, एप्रिल महिन्यामध्ये मित्र तुमच्या निवडणुका लागणार आहे. मग मित्र तुमचा मार्च महिन्याच आहे, तर मार्च महिन्यामध्ये मित्र तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. आता ह्या आचारसंहिता जर लागली विद्यार्थी मित्रांनो तर तुमचे जे काही रिझल्ट असेल, जे काही जॉईनिंग असेल ते तुम्हाला ठिकाणी मिळणं कठीण होऊन जाईल, कारण त्यावेळेस मित्रांनो पदभरतीकडे कोणीही लक्ष देत नाही. म्हणून मित्रांनो ही सर्व प्रोसेस आचारसंहितेच्या अगोदर झाली पाहिजे, आचारसंहितेच्या पूर्वीच झाली पाहिजे, ही विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. प्लसमध्ये मित्रांनो सर्वांची मागणी आहे. मग ही पदभरती एवढ्या जलद गतीने सुरू होती, ही मध्येच का थांबली, त्यामागचं कारण काय, या जाणून बुजून ही पदभरती थांबवली गेली असाही प्रश्न ठिकाणी उपस्थित केला गेलेला आहे. तर बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर मित्रांनो, सर्व परिषदेच्या वतीने मित्रांनो ही मागणी करण्यात आलेली आहे. आरोग्य विभागाचे गट क आणि गट डची परीक्षा झाल्यानंतर लगेच मित्रांनो 3 दिवसानंतर पहिली उत्तरतालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. लक्षात घ्या, आरोग्य विभागाची गट क व डची एक्झाम झाली, एक्झाम झाल्याच्यानंतर 3 दिवसानंतर लगेच मित्रांनो पहिली उत्तरतालिका आली होती आणि विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर काही दिवसांनी दुसरी उत्तरतालिकासुद्धा प्रसिद्ध केली होती. म्हणजे सगळ्यात फास्ट ही प्रोसेस केली जात होती. आता विद्यार्थी मित्रांनो सर्वात फास्ट ही प्रोसेस केली जात होती. आता मित्रांनो आत्तापर्यंत जॉईनिंग या ठिकाणी मिळाली पाहिजे तो विद्यार्थ्यांना, पण ही मिळाली नाही. त्यामागचं रिझन काय, काय ही पदभरती थांबवली गेली, हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर बघा, ही प्रसिद्ध करण्यात आली होती आणि अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करूनही मित्रांनो बरेच दिवस उलटले आहेत. सुरुवातीला मित्रांनो शीघ्र स्वरूपामध्ये निघालेली गाडी मध्येच रोडावर का थांबले असा सवाल या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे. ज्या प्रकारे मित्रांनो तुम्ही जर बघितलं, ज्या प्रकारे सुरुवातीपासून शीघ्र स्वरूपामध्ये आरोग्य विभाग काम करत होते त्याचप्रमाणे त्याच शीघ्रगतीने लवकरात लवकर निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात यावी आणि आचारसंहितेपूर्वी ज्यांना जॉईन करून घ्यावे अशी प्रकारची विनंती करण्यात आली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सांगायचे तर असं आहे की ज्या प्रकारे शीघ्रगतीने मित्रांनो ही सर्व प्रोसेस चालू होती त्याचप्रकारे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लवकरात लवकर लावून घेण्यात यावी आणि आचारसंहितेपूर्वी मित्रांनो विद्यार्थ्यांना जॉईन करून घ्यावे अशी प्रकारची विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आयुक्त, मुख्य सचिव यांना अनेक विद्यार्थ्यांनी पत्र पाठवूनही त्या पत्राचा विचार केला जात नसल्याचं युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी व्यक्त केले आहे. सदर गुणपत्रिकेनंतर नियुक्ती प्राधिकारी निहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी बरेच दिवस होऊनही प्रसिद्ध करण्यात आले नसल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करावी आणि विद्यार्थ्यांना जॉईन करून घ्यावे. कधी मित्रांनो, आचारसंहितेच्या पूर्वी. जर हे सर्व काम आचारसंहितेच्या पूर्वी जर झालं तर मित्रांनो आरोग्य विभागाला या ठिकाणी मनुष्यबळ उपलब्ध होईल, प्लसमध्ये विद्यार्थ्यांना रोजगारसुद्धा मिळणार आहे. म्हणून जी गती शीघ्रगतीने मित्रांनो जी प्रोसेस चालू होती, जी भरती शीघ्रगतीने होत होती, ती भरती मध्येच का थांबली, का जाणून बुजून थांबवली, या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि आरोग्यमंत्र्यांनी लवकरात लवकर ह्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर विभागाला आदेश देऊन ही पदभरती पूर्ण करण्याचं सांगावं, हीच मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो? तुमचं जे मत असेल ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो हे होत नसेल तर तुम्हाला ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर जर ही पदभरती करायची असेल तर आपल्याला कॉल मोहीम निवेदन द्यावे लागणार आहे, त्यांना भेटावं लागणार आहे, त्यांना ट्वीट करावं लागणार आहे, त्यांना मेसेज करावे लागणार आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर मी सुद्धा तुम्हाला मित्रांनो प्रयत्न करणार आहे. फक्त तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे की तुमचा सपोर्ट आहे की नाही. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे, सर आमचा ठिकाणी सपोर्ट आहे, आपण तुम्हाला पूर्ण ठिकाणी मित्रांनो मदत करणार आहोत तुमचा निकाल लावण्यासाठी. म्हणून सर्वांनी लवकरात लवकर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर आमचा सपोर्ट आहे. ठीक आहे, मग आपण मित्रांनो नियोजन करून सर्व ठिकाणी पुढची प्रोसेस तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.